हॅलो हॅलो विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी अजित कुमार shingarputle इतिहासच्या लेक्चरमध्ये तुमचं सर स्वागत करत आहे. कालच्या तासामध्ये आपण अवध हैदराबाद कर्नाटक म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. मागील तासामध्ये अठराशे सत्तावन्नचा उठाव म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. तर आजच्या तासामध्ये म्हैसूर राज्य, इंग्रज व म्हैसूर युद्ध म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. अतिशय छोटा विषय आहे. तर सुरुवातीला म्हैसूर राज्य म्हणजे काय, त्याचा कालावधी आहे सतराशे एकसष्ट ते सतराशे नव्याण्णव. तर सुरुवातीला आपण हैदर अली म्हणजे काय ते आता समजून घेणार आहोत. सुरुवातीचा सरदार आहे हैदर अली. हैदर अली याचा कालावधी आहे सतराशे एकसष्ट ते सतराशे ब्याऐंशी. सतराशे एकसष्ट ते सतराशे ब्याऐंशी याचा कालावधी आहे. तर विजयनगर साम्राज्याचे पतन झाल्यानंतर किंवा विजयनगर साम्राज्याचा ऱ्हास झाल्यानंतर पंधराशे पासष्ट मध्ये म्हैसूर राज्याचे शासक हिंदू वडियार घराणे स्वतंत्र झाले. हैदर अली म्हैसूर राज्याचा सेवक एक सैनिक होता. पुढे दिंडीगलचा फौजदार म्हणून त्यांनी उत्तम काम केलं. त्याने त्याच्या नियंत्रणाखाली सैनिकांना पाश्चिमात्य पद्धतीने म्हणजे ब्रिटिश पद्धतीने प्रशिक्षण दिले. तसेच त्यांनी सतराशे पंचावन्न मध्ये दिंडीगल दिंडीगल येथे फ्रेंचाच्या मदतीने एक आधुनिक शास्त्र शास्त्राचा कारखाना शस्त्रागार उभारले. त्यानंतर बघा सतराशे एकोणसाठ मध्ये मराठ्यांनी म्हैसूरवर होता, मात्र खरी सत्ता नजरा नजराजार यांच्या हातात होती. सतराशे एकसष्ट मध्ये हैदर अलीने नजराजार यास पदच्युत करून म्हणजे त्यांना मुक्त करून काय केलं, आप त्याची सत्ता आपल्या हाती घेतली. मात्र कृष्णराजाचा राजा म्हणून दर्जा मान्य केला. हैदर अलीने आजूबाजूचा बराच प्रदेश जिंकून घेतला. कुर्ग, मलबार, बलेरी, गुट्टी, कडप्पा इत्यादी ठिकाणे जिंकून घेतली. त्याने केलेल्या प्रशासकीय सुधारणामुळे म्हैसूर ही एक महत्वाची सत्ता बनलेली आहे. पानिपतच्या युद्धानंतर माधवराव पेशव्याच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी काय केलं, सतराशे चौसष्ट, सतराशे सहासष्ट, पुढे सतराशे एकाहत्तर मध्ये म्हैसूरवर काय केले, हल्ले केले, युद्ध केलं. तर हैदर अलीला हरवले. हैदरने काही प्रदेश मराठ्याशी काय केले, प्रदेश देऊन शांतता प्रस्थापित केली. हैदर पहिले हैदर पहिले इंग्रज म्हैसूर युद्ध यशस्वीपणे लढला. मात्र दुसऱ्या युद्धादरम्यान सतराशे ब्याऐंशी मध्ये कॅन्सरमुळे त्याचा मृत्यू झाला. दुसरे युद्ध त्याचा मुलगा टिपू सुलतान याने चालू ठेवलं. त्यानंतर बघा पहिलं इंग्रज व म्हैसूर युद्ध.
पहिले इंग्रज म्हैसूर युद्ध. कालावधी आहे बघा त्याचा सतराशे सहासष्ट ते सतराशे एकोणसत्तर, सतराशे सहासष्ट ते सतराशे एकोणसत्तर हा कालावधी आहे. तर त्याची कारणे कोणती आहेत ते समजून घेणार आहोत, युद्धाची कारणे. तर पहिल्या युद्धाची महत्वाची कारणे खालील प्रमाणे किंवा पुढील प्रमाणे सांगता येतात. तर दक्षिणेतून अंतिमतः भारतातून इंग्रजांना हाकलून लावण्याची हैदरची महत्वाकांक्षा व इंग्रजांना हैदरच्या धोक्याची झालेली जाणीव. दुसरं कारण आहे इंग्रजांविरुद्ध दक्षिणेतील भारतीय सत्ताची एकी घडवून आणण्याच्या दृष्टीने हैदरने प्रयत्न केला, मात्र तो सफल झाला नाही. या उलट हैदर विरुद्ध इंग्रजांनी निजाम व मराठा समावेत एक त्रिपक्षीय युती निर्माण केली. चौथं कारण आहे, तिसरं कारण आहे हैदरला मात्र युती फोडण्यास यश मिळाल्याने त्याने इंग्रजांविरुद्ध काय केलं, युद्ध पुकारले. त्यानंतर काही महत्वाच्या घटना म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. महत्वाच्या घटना, महत्वाच्या घटना त्याच्यामध्ये आहे हैदरला इंग्रजांविरुद्ध मोठे यश प्राप्त झाले व मार्च सतराशे एकोणसत्तर पर्यंत तो मद्रास पासून पाच मैलाच्या अंतरापर्यंत येऊन ठेपला. मद्रास सरकारने घाबरून हैदर बरोबर एप्रिल सतराशे एकोणसत्तर मध्ये युद्धबंदीसाठी तह केला. त्यानंतर बघा त्यालाच काय म्हणतात, मद्रासचा तह असं म्हणतात. तर हेडिंग लिहा, मद्रासचा तह. तर हैदर अली आणि कंपनी व तिचे दोस्त राज्य या दरम्यान हा तह करण्यात आला. त्यांच्या तरतुदी पुढील प्रमाणे होत्या. परस्परांचे प्रदेश परत करणे, मात्र जरूर प्रदेश हैदर अली स्वतःकडे ठेवतील. तिसऱ्या शक्तीकडून हल्ला झाल्यास हैदर व इंग्रज एकमेकांना मदत करतील. हैदराबाद म्हणजे हैदरने मद्रास सरकारच्या पकडलेल्या सर्व युद्ध कैद्यांना मुक्त केले जाईल. त्यानंतर हैदर अलीच्या तंजावरच्या राजास इंग्रजाचा दोस्त राजा आपला मित्र साथीदार समजेल. मद्रास प्रेसिडेन्सीचे व्यापार अधिकार व इंग्रजाच्या वखारी त्यांना परत मिळतील. त्यानंतर बघा दुसरे इंग्रज म्हैसूर युद्ध.
दुसरे इंग्रज म्हैसूर युद्ध, त्याचा कालावधी आहे सतराशे ऐंशी ते सतराशे चौऱ्याऐंशी, सतराशे ऐंशी ते सतराशे चौऱ्याऐंशी. तर त्याची कारणे कोणती आहेत ते समजून घेणार आहोत. तर सतराशे एकाहत्तर मध्ये मराठ्यांनी हैदरवर हल्ला केल्यावर इंग्रजांनी हैदरला मदत करण्याचे नाकारले. अशा रीतीने मद्रास तहाच्या अटी मोडल्या. दुसरं कारण आहे हैदरला फ्रेंच अधि अधिकारी मदतकारी असल्याचे जाणवले. माहे या फ्रेंचाच्या बंदर बंदरामागे युद्ध साहित्य म्हैसूरमध्ये येणे सोपे आहे असे त्याला वाटत होते. त्यानंतर अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध सुरू झाल्यावर फ्रान्सने अमेरिकन वसाहतींना पाठिंबा जाहीर केल्याने वॉरेन हॉस्टिंगला हॉस्टिंगला काय झालं, हैदरबाबत शंका निर्माण झाली. इंग्रजांनी माहे ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, जे हैदरसाठी प्रत्यक्ष काय होते, आव्हान होते. हैदर माहे आपल्या प्रदेशात व संरक्षणाखाली असल्याचे काय केले, मान्य केले, मानत होता. त्यानंतर महत्वाच्या घटना, तर हैदरने इंग्रजांविरुद्ध निजाम व मराठ्याचा समावेश संयुक्त आघाडी उभारली. सतराशे ऐंशी मध्ये कर्नल बायलीचा पराभव करून कर्नाटकची राजधानी अर्कट ताब्यात घेतली. मात्र इंग्रजांनी निजाम व मराठ्यांना हैदरपासून विभक्त करण्यात यश मिळाल्याने हैदरला इंग्रजांशी एकाकी लढावे लागले. नोव्हेंबर सतराशे एक्क्याऐंशी मध्ये सर आयर कूट याने पोर्टो नावो येथे हैदरचा पराभव केला. पुढील वर्षी हैदरने ब्रोथर नेतृत्वाखाली आर्मीचा काय केला, पराभव केला. मात्र सात डिसेंबर सतराशे ब्याऐंशी मध्ये हैदरचा मृत्यू झाला. त्यानंतर टिपू सुलतानने युद्ध चालू ठेवले. मार्च सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये दोन्ही बाजूने युद्धबंदीचा मंगलोर तह केला. आता घ्या मंगलोर तह, मंगलोर तह, मंगलोरचा करार करार किंवा तह असं म्हणतात.
तर हा तह टिपू सुलतान व मद्रासचा गव्हर्नर लॉर्ड मॉर्कटने या दरम्यान यांच्या दरम्यान झाला. यांच्या तरतुदी पुढील प्रमाणे आहे. दोन्ही पक्षांनी परस्पराच्या शत्रूंना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करायची नाही, तसेच परस्पराच्या दोस्त राज्याबरोबर युद्ध करायचे नाही. दुसरं तह आहे सतराशे सत्तर मध्ये हैदर अलीने कंपनीला दिलेल्या व्यापारी सवलत पुनर्स्थापित करणे. दोन्ही पक्षांनी परस्पराचे जिंकलेले प्रदेश परत करणे व भविष्यात टिपूने कर कर्नाटकवर कोणताही हक्क सांगू नये. टिपूने सर्व युद्धनौकांना एकूणच सोळाशे ऐंशी सोडण्याचे मान्य केले. त्यानंतर टिपू सुलतान. तर हैदरच्या मृत्यूनंतर टिपू सुलतानने दुसरे युद्ध सतराशे चौऱ्याऐंशी पर्यंत चालू ठेवले. त्याने तिसरे इंग्रज युद्ध सतराशे नव्वद ते सतराशे ब्याण्णव तर चौथं इंग्रज म्हैसूर युद्ध सतराशे नव्याण्णव ला लढले. चौथ्या युद्धात लढताना टिपूचा काय झाला? मृत्यू झाला. तिसरे इंग्रज म्हैसूर युद्ध पहिले झाले, दुसरे झाले, आता तिसरे इंग्रज म्हैसूर युद्ध कालावधी आहे सतराशे नव्वद ते सतराशे ब्याण्णव, सतराशे नव्वद ते सतराशे ब्याण्णव. तर त्याचे कारणे समजून घेणार आहोत. टिपूने विविध अंतर्गत सुधारणा करून आपली स्थिती मजबूत बनवली होती. इंग्रजांच्या साम्राज्यवादाचे काय होते स्वरूप असेच होते. प्रत्येक शांततेच्या तहाचा वापर करून हल्ल्याच्या वेळी मिळवण्यासाठी करीत असत. टिपूने इंग्रजांच्या विरुद्ध मदतीसाठी तुर्कस्तानच्या राजाकडे सतराशे चौऱ्याऐंशी व सतराशे पंच्याऐंशी मध्ये तर सतराशे सत्याऐंशी मध्ये फ्रान्सच्या राजाकडे शिष्टमंडळ काय केले पाठवले. टिपूच्या त्रावणकोर राजाशी निर्माण झालेल्या मतभेदामुळे टिपूने सतराशे नव्वद मध्ये त्रावणकोरवर काय केला? हल्ला केला. युद्धासाठी सज्ज असलेल्या इंग्रजांनी त्रावणकोरची काय केली? बाजू घेतली. अशा प्रकारे लॉर्ड कर्नेलने काय केले? निजाम व मराठ्यांच्या मनातील टिपूविरोधी भावनाचा फायदा घेऊन सतराशे नव्वद मध्ये इंग्रज, निजाम, मराठे अशी त्रिपक्षीय युती केली. यानंतर काही महत्वाच्या घटना.
तर सतराशे नव्वद मध्ये टिपूने मेजर जनरल मिडोचा यांचा पराभव केला. त्यामुळे लॉर्ड कॉर्नवॉलिसने स्वतः कमांड आपल्या हाती घेऊन तो मोठे सैन्य घेऊन वेलोर, अंबूर, बेंगलोर मार्गे श्रीरंगपट्टणम पर्यंत येऊन पोहोचला. सुरुवातीच्या अपयशानंतर कॉर्नवालिसला निजाम व मराठ्याच्या मदतीने फेब्रुवारी सतराशे ब्याण्णव मध्ये श्रीरंगपट्टणमला वेढा घालण्यात यश मिळाले. टिपूने प्रखर प्रतिकार केला, मात्र युद्ध चालू ठेवण्यातली निष्कळ निष्फळता त्याच्या ध्यानात आली. त्यांच्यामुळे त्यांच्यात सतराशे ब्याण्णव मध्ये श्रीरंगपट्टणमचा काय झाला? तह झाला. आता घ्या श्रीरंगपट्टणमचा तह. श्रीरंगपट्टणमचा तह. हा तह टिपू व दुसऱ्या बाजूला इंग्रज, निजाम व पेशवा यामध्ये करण्यात आला. त्यांच्या तरतुदी पुढील प्रमाणे होत्या. म्हैसूर इंग्रज यामधील पूर्वीचे तह कायम ठेवण्यात आले. टिपूने त्यांच्या अर्ध्या प्रदेशावर हक्क सोडावा. हा प्रदेश इंग्रज, निजाम, मराठे यामध्ये विभागला जाईल. कावेरी नदीच्या दक्षिण पश्चिमेकडील प्रदेश केवळ टिपूच्या ताब्यात राहील. टिपू तीन पॉईंट सहा कोटी रुपयांची नुकसान भरपाई देईल. त्यापैकी एक पॉईंट सहा कोटी रुपयाचा हप्ता तात्काळ द्यावा लागेल, तर उर्वरित रक्कम तीन हप्त्यामध्ये द्यावी लागेल. टिपूने सर्व युद्ध युद्ध कैद्यांना सोडावे. या सर्व अटींची पूर्तता होईपर्यंत टिपूची दोन मुले इंग्रजांकडे ओलीस राहतील. या तहामुळे निजामाला सर्वाधिक प्रदेश मिळाला. मराठ्याची सीमा कृष्णा तुंगभद्रेपर्यंत विस्तारली. इंग्रजांना मलबार किनाऱ्यावर कन्नूरपासून पोन्नई नदीपर्यंतचा प्रदेश तसेच दिंडीगुल ते बारामहाल जिल्हे मिळाले. मात्र ज्यांच्यासाठी हे युद्ध लढले गेले त्या त्रावणकोरचा राजाला काहीही प्रदेश मिळाला नाही. कॉर्नवालिसने या युद्धाचे वर्णन पुढीलप्रमाणे केले. आम्ही आमच्या शत्रूला प्रभावीपणे निर्बल केले, मात्र मित्रांना प्रभावी बनू दिले नाही. त्यानंतरचं आहे चौथं इंग्रज म्हैसूर युद्ध. चौथे इंग्रज म्हैसूर युद्ध. कालावधी आहे सतराशे नव्याण्णव सतराशे नव्याण्णव. याचे कारणे कोणती आहे ते समजून घेणार आहोत. तर टिपू टिपूची आपल्या अपमानास्पद पराभवाचा व लावलेल्या तहाचा अटीचा सूड घेण्याची प्रबळ इच्छा, स्वतःला पुन्हा प्रबळ बनण्याची इच्छा होती. टिपूचे फ्रान्सकडून तसेच अरेबिया, काबूल आणि तुर्कस्तानच्या मुस्लिम शासकाकडून मदत मिळवण्याचे प्रयत्न. त्याने या देशाकडे शिष्टमंडळे सुद्धा पाठवली. एप्रिल सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये एक छोटी फ्रेंच तुकडी मंगलोरला पोहोचली. सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये लॉर्ड वेस्लीचे आगमन. तो कठोर साम्राज्यवादी मताचा होता. नेपोलियन हल्ल्याचा बागलबुवा उभा करून त्याने भारतातील प्रदेश घेण्याचा सपाटा लावला. टिपूसारख्या प्रबळ शत्रूला संपवणे यासाठी तो काय होता? प्रयत्नशील होता. यानंतर महत्वाच्या घटना. टिपू विरुद्धच्या इंग्रजाच्या कारवाया मार्च सतराशे नव्याण्णव मध्ये सुरू राहिल्या. प्रथम शेदाशी येथे, नंतर मालवेली येथे टिपूचा पराभव केला. टिपू श्रीरंगपट्टणमला मागे फिरला. चार मे सतराशे नव्याण्णव रोजी श्रीरंगपट्टणचे पट्टणमचे संरक्षण करताना शौर्याने लढत असताना टिपूचा मृत्यू झाला. लॉर्ड वेस्लीचा भाऊ आर्थर वेस्ली यानेही या युद्धात भाग घेतला. तसेच आर्थर वेस्ली दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धात सहभागी झाला. यात आर्थर वेस्लीने पुढे वॉटरलूच्या युद्धात नेपोलियनला हरवले. म्हैसूरचा बराचसा प्रदेश इंग्रजांशी इंग्रजांनी काय केला? स्वतःच्या ताब्यात घेतला व थोडा प्रदेश म्हैसूरचे मूळ हिंदू शासक वडियार घराण्याचा वारसाला कृष्णराज तिसरा, जो पाच वर्षाचा मुलगा होता, तो परत दिला. नवीन राजाने इंग्रजांच्या तैनाती फौजेचा तह स्वीकारला. पुढे अठराशे एकतीस मध्ये लॉर्ड विल्यम बेंटिंकने बेंटिंकने राजाच्या गैरप्रशासनाच्या कारणामुळे कारणावरून म्हैसूरचे प्रशासन ताब्यात घेतले. मात्र अठराशे एक्क्याऐंशी मध्ये लॉर्ड लिपनने पुन्हा म्हैसूर राज्य व त्यांच्या राज्याचा काय केला? सुपूर्द केला. टिपू सुलतान टिपूच्या आर्थिक सुधारणा. टिपूच्या आर्थिक सुधारणा. टिपू हा एकमेव भारतीय शासक होता ज्याला आर्थिक शक्ती, लष्करी शक्तीचा आधार असतो याची खात्री झालेली होती. त्यांच्या आर्थिक सुधारणामध्ये पुढील बाबीचा समावेश होता. परकीय तज्ज्ञांच्या सहाय्याने आधुनिक उद्योगाची स्थापना करणे, उद्योगांना सरकारी मदत, परकीय व्यापारास प्रोत्साहन देण्यासाठी फ्रान्स, तुर्कस्तान, इराण व पेगू येथे राजदूताची पाठवणी, नाण्याच्या पद्धतीची सुरुवात, नवीन वजन मापे, नवीन कॅलेंडर इत्यादी. टिपूच्या महसूलविषयक सुधारणा. जागीर पद्धत रद्द करून राज्याचे उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न. पॅलिगार या सामंताचा वंश परंपरागत जमिनी कमी करणे, अयोग्य कर कमी करून शेतकऱ्यांना स्थितीमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न होता. त्यानंतर टिपूचा लष्करी सुधारणा, त्याने आपल्या पायदळी रचना युरोपीय पद्धतीवर केली. फ्रेंचाच्या मदतीने आधुनिक नौदल उभारण्याचा प्रयत्न केला. या दोन डॉक यार्ड्स बांधले. टिपूला फ्रेंच राज्यक्रांतीचा घटना अवगत होत्या. त्याने श्रीरंगपट्टणम येथे स्वातंत्र्याचे वृक्ष ट्री ऑफ लिबर्टी लावला. तसेच तो फ्रान्समध्ये जॅकोबियन क्लबचा सदस्य बनला. तर अशा प्रकारे आपण आजच्या तासात का पाहिलं? म्हैसूर राज्य, हैदर अली, त्यानंतर पहिले इंग्रज म्हैसूर युद्ध, महत्त्वाच्या घटना, मद्रासचा तह, त्यानंतर महत्त्वाच्या घटना मंगलोरचा तह, टिपू सुलतान, त्यानंतर श्रीरंगपट्टणमचा तह आणि टिपूच्या आर्थिक सुधारणा म्हणजे काय ते आपण सर्व गोष्टी आपण आजच्या तासात समजून घेतलेल्या आहेत. तर उद्याच्या तासामध्ये मराठा राज्य व इंग्रज मराठा विरुद्ध युद्ध म्हणजे काय ते आता समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.